इथे आपली वांग्याची भाजी तयार होत आहे. पूर्णपणे 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजीसुद्धा इथे तयार झालेली आहे. भाजीला रंगसुद्धा अतिशय छान आलेला आहे आणि भाजीला तर्रीसुद्धा आलेली आहे. आता यामध्येच मी कोशिंबीर टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही बटाटा आणि वांग्याची भाजीसुद्धा बनवू शकता. या भाजीचा व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केला आहे, त्यामुळे ही भाजी मी तुम्हाला पुन्हा एकदा बनवून दाखवली नाही. जेव्हा केव्हा आमच्याकडे बिट्ट्या बनवतात तेव्हा अशा पद्धतीची वांग्याची भाजी त्यासोबत नक्की बनवतात. आता आपण बिट्ट्यांसाठी पीठ भिजवून घेऊया. इथे हे गव्हाचं पीठ आहे आणि हे गव्हाचं पीठ थोडंसं जाडसरच दळून आणायचं आहे. यामुळे बिट्ट्या छान अशा लेयर्सवाल्या आणि खुशखुशीत तयार होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. शक्यतोवर हे पीठ गाळून घ्यायचं नाही. अगदी चिमूटभर यामध्ये आपण हळद घातलेली आहे. इथे पाट्यावरती आपण जिरे आणि ओवा बारीकसर वाटून घेऊया. जिरे आणि ओवा भाजून घेतलेला नाही, कच्चाच वाटून घेत आहे. यामुळे बिट्ट्यांना छान अशी टेस्ट येते. यासाठी हे पाट्यावरती छान असं वाटून घ्यायचं. बिट्ट्याच्या पिठामध्ये जेव्हा आपण जिरं आणि ओवा टाकतो तेव्हा ह्या बिट्ट्या खायला अतिशय चविष्ट लागतात. आपण वाटून घेतलेलं जिरं आणि ओवा या पिठामध्येच मिक्स केलेला आहे. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. बिट्ट्यांसाठी किंवा रोडग्यांसाठी जेव्हा तुम्ही पीठ भिजवता तेव्हा ते पीठ फार जास्त पातळ भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं पीठ उपलब्ध नसेल तर तुम्ही आपल्या रेग्युलर गव्हाच्या पिठामध्ये 2 वाटी रवा टाकूनसुद्धा बिट्ट्या आणि रोडगे बनवू शकता. हे पीठ दळून आणत असतानाच मी थोडंसं जाडसर दळायला सांगितलं होतं आणि यामुळे बिट्ट्या आणि रोडगे खुशखुशीत तयार होतात. बघू शकता तुमच्याशी बोलता बोलता आपलं पूर्णपणे पीठ भिजवून झालेलं आहे आणि एवढ्या पिठापासून आपण 5 व्यक्तीसाठी बिट्ट्या बनवून घेऊया. आता या पिठाचे आपण छान असे गोळे बनवून घेऊया. सर्वात आधी हलक्या हाताने थोडंसं तेल लावून हे पीठ मळून घ्यायचं आणि नंतर याचे गोल गोल गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. इथे आपण 5 व्यक्तीसाठी बिट्ट्या बनवत आहोत, यासाठी 5 वाटी पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीमध्ये तेल आहे ना, अगदी त्याच वाटीने आपण 5 वाटी पीठ घेतलेलं आहे.
पीठ घेत असताना वाटी सपाट घ्यायची, फार जास्त भरून घ्यायची नाही. बघू शकता आपण पीठ अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. कणिकच्या गोळ्याला छान असं तेल लावल्यानंतर चाकूने याचे एकसारखे भाग करून घेऊया. बघू शकता आपण भिजवलेलं हे पीठ फार जास्त पातळ नाही, यामुळे छान असे गोळे कट होत आहेत. कट केलेल्या गोळ्यांपैकी एक गोळा घेऊन त्याची आपण चपाती लाटून घेऊया. पद्धतीने आपण रेग्युलर चपाती लाटतो अगदी त्या पद्धतीने ही चपाती लाटायची नाही. ही चपाती थोडीशी जाडसरच आपल्याला लाटून घ्यायची आहे. यामुळे आपल्या बिट्ट्यांना छान असे लेयर्स येतात. ही चपाती लाटताना तुम्ही कोरड्या पिठाचा वापरसुद्धा करू शकता, पण पीठ छान असं घट्टसर आहे, त्यामुळे कोरड्या पिठाचा वापर करण्याची गरजच भासत नाही. चपाती तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी किंवा छोटीसुद्धा लाटू शकता. फक्त आपल्याला आपल्या बिट्ट्यांना लेयर्स येण्यासाठी तेल लावून घ्यायचं आहे आणि या चपातीला घड्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपली चपाती थोडीशी जाडसरच आहे आणि जाडसरच चपाती आपल्याला इथे ठेवायची आहे, फार जास्त पातळ बनवायची नाही. सर्वात आधी चपातीला आपण तेल लावून घेतलेलं आहे. चपातीचा साईडचा भाग उचलून घ्यायचा आहे आणि चपातीवरतीच फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. नंतर याला सुद्धा तेल लावायचं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा असंच करून घ्यायचं आहे. नंतर मध्यभागी तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ही चपाती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. चपाती फोल्ड केल्यानंतर सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचा गोल रोल इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता यामुळेच आपल्या बिट्ट्यांना छान अशा लेयर्स येतात. आता या गोळ्याला आपण छान असा हलकासा गोलसर आकार देऊन घेऊया. फार जास्त प्रेशर द्यायचं नाही, हलक्या हातानेच आपल्याला याचा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने हा गोळा आपल्याला छान असा गोलसर बनवून घ्यायचा आहे. फार जास्त गोलवट आकार देण्याचा प्रयत्न करायचा नाही, फक्त हलकासा आपल्याला गोलवट आकार या गोळ्याला देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आपल्याला इथे सर्व बिट्ट्यांसाठी गोळे बनवून घ्यायचे आहे. दुसरीसुद्धा चपाती अशाच पद्धतीने मी लाटून घेत आहे.
दुसरीसुद्धा चपाती आपण इथे लाटून घेत आहोत. ही चपाती मी फार जास्त मोठ्या आकारामध्ये लाटून घेत नाही. आधी लाटलेली होती त्यापेक्षा थोड्याशा छोट्याशा प्रमाणामध्येच ही चपाती लाटून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही चपाती थोडीशी जाडसरच लाटलेली आहे, तरीसुद्धा आपल्या लेयर्स सर्व बिट्ट्यांना एकसारखी येते. अगोदर दाखवलेल्या पद्धतीनेच आपल्याला या चपातीला घडी करून घ्यायची आहे आणि घडी केल्यानंतर याचा रोल बनवायचा आहे. रोल बनवल्यानंतर याला गोलसर आकार देऊन घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण रोडग्याला गोलसर आकार देतो ना, अगदी त्याच पद्धतीने अशाच पद्धतीने सर्व बिट्ट्यांसाठी गोळे मी तयार करून घेत आहे. तुम्ही भिजवलेलं पीठ जर फार जास्त पातळ झालं असेल तर कोरड्या पिठाचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता, पण शक्यतोवर पीठ घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे कोरडं पीठ वापरावं लागत नाही. बघू शकता अशा पद्धतीने इथे हे सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे गोळे उकळण्यासाठी इडली पात्राचा वापर करूया. सर्वात आधी इडली पात्रामध्ये अर्धा गळवा इतकं पाणी टाकलेलं आहे. आता इडली स्टँडला आपण तेलाने छान असं ग्रीस करून घेऊया. इडली स्टँडमध्ये हे गोळे ठेवून आपण छान असे उकळून घेऊया किंवा हे गोळे तुम्ही पाण्यामध्ये ठेवून सुद्धा उकळून घेऊ शकता. गोळा ठेवण्याच्या आधी आपल्याला इडली स्टँडला तेल यासाठी लावायचं की यामुळे हे गोळे अलगद बाहेर निघतात आणि इडली स्टँडला अजिबातही चिटकून राहत नाही. प्रत्येक गोळ्याला सुद्धा तेल लावायचं आहे, यामुळे हे गोळे खूप लवकर उकळून तयार होतात आणि आपला फार जास्त वेळसुद्धा खर्च होत नाही. सर्व गोळे अशाच पद्धतीने इडली पात्रामध्ये ठेवते आणि नंतर इडली पात्राला झाकण लावून हे इडली पात्र मी चुलीवरतीच ठेवणार आहे. बघू शकता हे इडली पात्रसुद्धा मी चुलीवरतीच ठेवलेलं आहे. आता हे गोळे छान असे उकळेपर्यंत आपण हे इडली पात्र चुलीवरतीच ठेवून घेऊया. बिट्ट्यांबरोबर खाण्यासाठी तुरीच्या डाळीचं वरणसुद्धा एका साईडने बनत आहे. चुलीमध्ये असलेला आर बाजूला काढून त्यावरती हे वरण तयार होत आहे. इथे एक वाटी तुरीची डाळ मी शिजवून घेत आहे. बिट्ट्यांबरोबर खाण्यासाठी या वरणाला तडका दिला जात नाही, साधंच वरण ठेवलं जातं. इथे आपलं वरण होत आहे तोपर्यंत आपल्या इडली स्टँडमध्ये बिट्ट्यांचे गोळेसुद्धा तयार झाले आहे. हे गोळे पूर्णपणे शिजलेले आहेत, यासाठी यामध्ये चाकू टाकून बघायचा. चाकू जर एकदम क्लीन येत असेल तर समजून जायचं बिट्ट्यांसाठी हे गोळे आता पूर्णपणे शिजून तयार आहे. आता हा इडलीचा कुकर मी बाजूला घेतलेला आहे आणि या चुलीवरतीच आपण वरणाची कढाई ठेवलेली आहे.
हे वरण छान असं शिजवून घेऊया. चुलीवरती जेव्हा आपण वरण शिजवतो तेव्हा ते वरण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, पण वरण अतिशय चविष्ट असं तयार होतं. या वरणामध्ये मी अगदी हाफ टीस्पून तेल टाकलेलं आहे, अगदी थोडीशी हळद घातलेली आहे आणि अगदी थोडंसं यामध्ये मीठ घातलेलं आहे. वरण शिजवायला फार जास्त पाणी टाकलेलं नाही, अगदी कमी पाण्यामध्येच आपण हे वरण शिजवून घेऊया आणि चमच्याच्या मदतीनेच हे वरण छान असं घोटूनसुद्धा घेत आहे. 50% इतकं आपलं वरण शिजून तयार आहे. यामध्ये आणखी मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता या कढाईवरती झाकण ठेवून हे वरण आपण छान असं शिजवून घेऊया. वरण इकडे शिजत आहे तोपर्यंत आपण थंड झालेले पिठाचे गोळे कुकरमधून बाजूला काढून घेऊया. सर्व गोळे एकदा चेक करून घ्यायचे चाकूच्या मदतीने आणि नंतरच हे गोळे कुकरच्या बाजूला आपल्याला काढून घ्यायचे आहे. इथे फक्त आपण इडलीचे दोन स्टँड ठेवलेले होते आणि दोन्ही स्टँडमध्ये आपण हे रोडगे ठेवलेले होते. तुम्हाला जर याचेच रोडगे बनायचे असेल तर आरामध्ये हे गोळे तुम्ही भाजून घेऊ शकता. तुमचे रोडगे तयार आहेत. पण आपण इथे या गोळ्यांपासून बिट्ट्या बनवत आहोत, यामुळे हे गोळे छान असे थंड करून घ्यायचे आणि नंतरच कट करून घ्यायचे. 5 ते 10 मिनिटांनंतर हे गोळे छान असे थंड झालेले होते आणि थंड झाल्यानंतर प्रत्येक गोळा 4 भागामध्ये कट करत आहे. बघू शकता किती छान अशा लेयर्स आपल्या रोडग्यांना आलेले आहेत आणि यामुळेच तळल्यानंतर बिट्ट्यासुद्धा कुरकुरीत आणि खमंग तयार होतात. इडली कुकरमध्ये उकळून घेतलेले हे सर्व गोळे एकदा पूर्णपणे थंड केल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायचे आहे. म्हणजे हे गोळे छान असे कट होतात आणि यांना लेअरसुद्धा छान पडतात. अशाच पद्धतीने हे सर्व गोळे मी इथे कट करून घेत आहे. बघू शकता सर्व गोळे कट केल्यानंतर अशा पद्धतीच्या बिट्ट्या इथे तयार झाल्या आहेत. आता ह्या बिट्ट्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. तळण्यासाठी कढई मी चुलीवरतीच ठेवलेली आहे आणि चुलीवरतीच आपण ह्या बिट्ट्यासुद्धा तळून घेऊया. सर्वात आधी तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला यामध्ये बिट्ट्या तळून घ्यायच्या आहे. बिट्ट्या तळत असताना छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या बिट्ट्या तळून घ्यायच्या आहे.
कढाईमध्ये जर भरपूर तेल असेल तर भरपूर बिट्ट्यासुद्धा तुम्ही एकाच वेळी तळू शकता. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसारच तेलामध्ये बिट्ट्या टाकून तळून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही बिट्ट्या केल्या तर ह्या बिट्ट्या अजिबातही तेलकट होत नाहीत आणि या बिट्ट्यांना छान असे लेयर्स येतात आणि छान खुशखुशीत अशा ह्या बिट्ट्या तयार होतात. तुम्ही एकदा ह्या बिट्ट्या बनवल्यानंतर नक्कीच पुन्हा आवडीने बनवाल याची मी गॅरंटी देते. बघू शकता, तुमच्याशी बोलता बोलता आपल्या बिट्ट्यासुद्धा इथे तळून झालेल्या आहेत आणि यांना लेयर्स पण बघा किती छान अशा आलेल्या आहेत. खूप छान अशा लेयर्स आपल्या बिट्ट्यांना आलेल्या आहेत. फार जास्त ब्राऊन रंग येईपर्यंत बिट्ट्या तळायच्या नाही, हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. बघू शकता, अशा पद्धतीने ह्या सर्व बिट्ट्या मी इथे तळून घेत आहे. दुसरीसुद्धा बॅच आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. बघू शकता, आपल्या बिट्ट्यांना किती छान अशा लेयर्स आलेल्या आहेत आणि अतिशय कुरकुरीत ह्या बिट्ट्या तयार झाल्या आहेत. परफेक्ट पद्धतीने भाजी, वरण, भात हा शेअर केला नाही, कारण याआधी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. बघू शकता, अशा पद्धतीने संपूर्ण स्वयंपाकाचा बेत तयार झालेला होता. आपण बनवलेली भाजीसुद्धा छान अशी घट्टसर आहे, फार जास्त पातळ नाही. इथे वरण साधंच ठेवलेलं आहे, फक्त त्यामध्ये कोशिंबीर टाकलेली आहे. इथे आपण भातसुद्धा बनवून घेतलेला आहे. इथे आपण बिट्ट्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत आणि सर्व बिट्ट्यांना छान अशा लेयर्स आलेल्या आहेत आणि याबरोबर खाण्यासाठी सलादसुद्धा तयार आहे. बनवलेला हा जेवणाचा बेत तुम्हाला नक्कीच छान वाटला असेल. छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीच्या बिट्ट्या गॅसवरती सुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.